सुट्ट्यांच्या पार्श्वभूमीवर तुळजाभवानी मंदिर प्रशासनाचा महत्त्वाचा निर्णय, पहाटे एक वाजल्यापासून मंदिर दर्शनासाठी खुले. शनिवार, रविवार आणि त्या सोमवारी नाताळ सणाची सुट्टी असल्याने अनेकजण सुट्टीचे नियोजन करत असतात. त्यातल्या त्यात महत्त्वाच्या मंदिरात या काळात भाविकांची देखील मोठी गर्दी पाहायला मिळत असल्याने दरम्यानच्या याच सुट्ट्यांच्या पार्श्वभूमीवर होणारी भाविकांची गर्दी लक्षात घेता तुळजाभवानी मंदिर प्रशासनाने महत्त्वाचा निर्णय घेतला. पंचवीस ते एकतीस डिसेंबर या कालावधीत तुळ श्री तुळजाभवानी मंदिर पहाटे एक वाजता चरणतीर्थ होऊन भाविकांना दर्शनार्थ खुले करण्याचा निर्णय मंदिर प्रशासनाने घेतला आहे. सुट्ट्यांच्या काळात दरवर्षी तुळजाभवानी मंदिरात भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी होत असते. त्यामुळे मंदिर प्रशासनाला देखील मोठी कसरत करावी लागते. या काळात भाविकांच्या गर्दीवर नियंत्रण येऊन भाविकांना कमी वेळेत सुलभ दर्शन घडवण्यासाठी मंदिर प्रशासनाकडून प्रयत्न केले जातात. रांगेतून आलेल्या भाविकांना श्री तुळजाभवानी मूर्तीचे सुलभ मुखदर्शन घडवण्यासाठी नाताळ सुट्टीनिमित्त मोठी गर्दी होते. त्यामुळे होणारी गर्दी लक्षात घेऊन तुळजाभवानी मंदिर प्रशासनाने पंचवीस डिसेंबर रोजी चरणतीर्थ पहाटे एक वाजता होईल असे स्पष्ट केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Dharashiv, Tuljapur.